श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी या कंपनीची Eeco 5 seater top model या गाडीबद्दल आज आपण माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण गाडीची ऑन रोड किंमत आणि गाडीवर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, मारुती सुझुकी Eeco ही गाडी तुम्हाला 5 सीटरमध्ये पाहायला मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला CNGसुद्धा मिळून जातो. ही गाडी तुम्हाला CNGमध्ये 25 ते 30चा मायलेज देते असे कंपनी सांगते व आपण या गाडीची ऑन रोड किंमत पाहणार आहे. यामध्ये आपण गाडीवर लागणारे taxes, RTO, GST, FASTag, insurance हे सर्व टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे सुद्धा पाहणार आहे. डाऊन पेमेंटमध्ये आपण 5 वर्षासाठी आणि 6 वर्षासाठी व 7 वर्षासाठी पाहणार आहे. चला तर मग आता गाडीच्या कॅश किमतीविषयी म्हणजेच गाडीची ऑन रोड किंमत काय आहे याबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जी ही किंमत पाहत आहे ती पुणे या ठिकाणची पाहत आहे. लोकेशन पुणे, महाराष्ट्र. गाडीची एक शोरूम किंमत आहे 6,95,000 रुपये इतका. त्यावर तुम्हाला RTO charges लागतो 57,650 रुपये इतका व इन्शुरन्स चार्जेस लागतो 39,601 रुपये इतका आणि अदर चार्जेस लागतात 2,000 रुपये इतके. यामध्ये तुम्हाला हायपोटेन्स आणि फास्टॅग ॲड असतो. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 7,94,291 रुपये 51 रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. ह्यामध्ये आपण दोन डाऊन पेमेंट पाहणार आहे. पहिल्यांदा आपण 1 लाख डाऊन पेमेंटवरती तुम्हाला महिन्याला किती EMI येते ते पाहूया. समजा तुम्ही 1 लाख डाऊन पेमेंट केले आणि त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% इतका. आपण 5 वर्षासाठी EMI पाहणार आहे. जर तुम्ही 1 लाख डाऊन पेमेंट केले तर तुमचा 5 वर्षासाठी EMI येतो 14,445 रुपये इतका. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या डाऊन पेमेंटवर बघूया. आता आपण 3 लाख जर तुम्ही डाऊन पेमेंट केले आणि त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% इतका. तर मित्रांनो, 3 लाख डाऊन पेमेंट केले तर तुमचा 5 वर्षासाठी EMI येतो 10,283 रुपये इतकी. तर मित्रांनो, ही होती मारुती इकोबद्दल माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.